हे तुम्ही स्वतःच इथं मॅन्युफॅक्चरिंग मॅन्युफॅक्चरिंग करण्याची आयडिया कशी काय आली आणि तुम्ही म्हणजे थर्ड पार्टी घेऊन कसं काय विकत नाही?
हो, स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग. थर्ड पार्टी म्हणजे कसं, जे थर्ड पार्टी विकत ते बाहेरून चायनावरून इम्पोर्ट करतात आणि इकडे सेल करतात. असं आहे. जे चायनाच्या वस्तू म्हणजे जास्त दिवस टिकत नाही. जे छोटे छोटे करतात त्यांना फक्त थोडा दिवस करायचं आहे, त्यासाठी चायनावर चांगला आहे. म्हणजे एकदा वापरायचं, एक दोनदा पिल्ले काढायचे, तसे पण भरपूर लोक येतात. म्हणजे जे फॅन्सी पक्षी वगैरे असतात त्यांच्यासाठी ते वापरतात. एक दोनदा यूज करून ते मशीन वापरत नाही नंतर.
ओके, म्हणजे हे कायमस्वरूपी वापरण्यासाठी
जे कायम ज्यांना बिझनेसच करायचा आहे त्यांनी हे चांगल्या क्वालिटीचे इन्क्युबेटर घ्यायचं, म्हणजे जवळपास 200 अंड्याच्या पुढे.
बरं, आता हे जे मशीन आहे त्यांना गॅरंटी वॉरंटी काय देत आहे का नाही?
हे बॉडीसाठी आपण 10 वर्ष वॉरंटी देतो आणि इलेक्ट्रिक पार्टसाठी 1 वर्ष वॉरंटी देतो. जर काय प्रॉब्लेम आला तर फार्मरनी आम्हाला कॉल करून सांगायचं. फक्त जायचे पैसे त्यांनी द्यायचे, इलेक्ट्रिक पार्टचे सगळे फ्रीमध्ये राहतात सगळं एक वर्षापर्यंत.
ओके, आता हे पुढलं जे मशीन आहे ते किती अंड्याचं?
त्याच्या पुढचं हे 150 अंड्याचं इन्क्युबेटर आहे. हे पण आपण टोटल ॲल्युमिनियम बॉडीमध्ये येते. एक वर्षाची ह्याला पण वॉरंटी येते आणि कॅश ऑन डिलिव्हरी, सगळीकडे कॅश ऑन डिलिव्हरी मिळते. थोडेफार बुकिंगसाठी आपण 500-1000 रुपये देऊन बाकीचं कॅश ऑन डिलिव्हरी मिळून जाते.
ओके.